राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक दोन हजार दोनशे रुपयांचा दर मिळतोय. राज्यात कांद्याच्या सरासरी भावात मोठी घसरण झाली असून सध्या आठशे पन्नास ते बाराशे रुपयाच्या दरम्यान सरासरी भाव मिळत आहे. खरीप कांद्याची लागवड यावर्षी घटलेली आहे. सोलापूर बाजार समितीसोबत त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, लासलगाव बाजार समिती असेल, संगमनेर असेल, येवला असेल, नाशिक असेल, निफाड असेल, कळवण, चांदवड असेल अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूया कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी कोल्हापूर. आवक दिली बघा दोन हजार आठशे सहासष्ट क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय चारशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय एक हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे शिरूर पुणे. आवक झाली बघा नऊशे त्रेचाळीस क्विंटल. आवक अतिशय कमी झालेली आहे. कमीत कमी दर मिळतोय तीनशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी सातारा. आवक झाली बघा फक्त त्र्याऐंशी क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळतोय सातारा बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे या ठिकाणी सोलापूर. आवक झाली बघा दहा हजार सात क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय शंभर रुपये आणि सर्वाधिक म्हणजे नंबर एकच्या कांद्याला दर मिळतोय बावीसशे रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक झाली बघा दोन हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय सहाशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय सांगली बाजार समितीमध्ये नंबर एकच्या कांद्याला दोन हजार रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी कामठी. आवक झाली बघा पंधरा क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय पंधराशे साठ रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय कामठी बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार साठ रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे पारनेर. आवक झाली बघा पाच हजार तीनशे बासष्ट क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय एकशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळतोय एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत. आवक झाली बघा अकरा हजार सातशे क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय चारशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये अठराशे एकोणसाठ रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे संगमनेर. आवक झाली बघा चार हजार आठशे एकोणसत्तर क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळतोय संगमनेर बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती या ठिकाणी कळवण. आवक झाली बघा आठ हजार तीनशे पन्नास क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय तीनशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय कळवण बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.